आपल्याला कधी जाणवलंय का की आयुष्यात काही चांगल्या गोष्टी घडायच्या आधी निसर्ग काही संकेत देतो? वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक ग्रंथ सांगतात की श्रीमंती येण्याआधी 21 खास संकेत दिसतात. आज आपण त्या सर्व संकेताबद्दल जाणून घेऊ. त्यामुळे तुम्हाला स्वतःच्या जीवनातील बदल अधिक स्पष्ट दिसतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे satara sakhi या आपल्या मराठी चॅनलमध्ये. आजचा विषय आहे श्रीमंती येण्याआधी मिळणारे 21 संकेत. हे संकेत कधी घरात, कधी स्वप्नात, कधी नातेसंबंधात दिसतात. जर आपण यांना ओळखलं तर लक्ष्मी मातेचं आगमन जवळ आले हे नक्की कळतंच. 21 संकेत. 1. घरात उजेड वाढणे. अचानक नेहमीपेक्षा जास्त प्रकाश जाणवू लागतो. बल्ब, दिवा किंवा नैसर्गिक प्रकाश घराला जास्त उजळवतो. वास्तुशास्त्रात हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानलं जातं. 2. तुळशीचे झाडामध्ये वाढ होणे. तुळशी नेहमी हिरवीगार आणि फुलांनी नटलेली दिसली तर घरात लक्ष्मी स्थिरावते. जर कोमेजलेली तुळस अचानक पुन्हा फुलली तर तो फारच शुभ संकेत असतो. 3. पक्ष्याचे घरटे. जर तुमच्या घराच्या छतावर किंवा खिडकीत पक्ष्यांनी घरटे केलं तर ते धन आणि सुखाचं लक्षण मानलं जातं, कारण पक्षी ज्या ठिकाणी शांतता आणि अन्न मिळतं तिथेच घरटे करतात. 4. अचानक पैशाचा स्रोत मिळणे. नवी नोकरी, वेगळं काम, एखादा बोनस किंवा गुंतवणुकीतून फायदा होणे हे समृद्धीचं आगमन दर्शवतं. 5. स्वप्नातील शुभ दृश्य. पाणी, सोने, फळं, मंदिर, गाय किंवा देवी देवतांची प्रतिमा स्वप्नात दिसली तर श्रीमंती येण्याचं लक्षण मानलं जातं. 6. मुलं आनंदी राहणे. घरातील लहान मुले सतत आनंदी, खेळकर राहू लागली तर लक्ष्मी माता प्रसन्न असते. 7. गोड सुगंध. अचानक घरात कोणताही उगम नसताना गोड किंवा फुलांचा सुगंध जाणवणे हे आध्यात्मिक ऊर्जेचे लक्षण असते. 8. रोपं आणि झाडं फुलणं. घरातील कुंडीतली झाडं अचानक वाढू लागले, फुलं उमलणं हा सकारात्मक बदल असतो. 9. पाहुण्यांचं आगमन. अचानक काही शुभचिंतक पाहुणे घरात येणे चांगल्या बातम्या घेऊन येतात. वास्तुशास्त्रात याला लक्ष्मी प्रवेश असेही म्हणतात.
10. तुटलेली वस्तू दुरुस्त होणे. जुनी घड्याळ, पंखा, गाडी वगैरे आपोआप चालू होणं हे आर्थिक स्थैर्याचं प्रतीक आहे. 11. शुभचिन्ह स्वप्नात दिसणं. शंख, चक्र, कमळ, गाई, गणपती किंवा लक्ष्मीचं रूप स्वप्नात दिसलं तर धनलाभ नक्कीच होतो असं मानलं जातं. 12. भेटवस्तू मिळणे. नसलेल्या प्रसंगी कोणीतरी आपल्याला भेटवस्तू दिली तर ते समृद्धीचं प्रतीकच असतं. 13. महिलांचं आरोग्य सुधारत जाणं. जर घरातल्या आई, बहीण, पत्नी यांच्या तब्येतीत सुधारणा झाली तर लक्ष्मीचा वास मानला जातो. 14. शुभ प्रसंग, लग्न, बाळाचा जन्म, नवं काम सुरू होणं हे सगळे शुभ संकेत मानले जातात. संपत्ती वाढते. 15. जनावरांचा किंवा पक्ष्यांचा आसरा. गायी अंगणात थांबणं, कुत्रा दारात बसणं किंवा पाखरं सतत गाणं गाणं ही देवीची लक्षणं मानली जातात. 16. अडथळे दूर होणे. ज्या कामात अडचणी येत होत्या ती कामं अचानक सोपी होणे म्हणजे देवी मदत मिळते. 17. पाण्याशी संबंधित स्वप्न. नदी, समुद्र, पाऊस स्वप्नात दिसला तर लक्ष्मीचा प्रवेश समजला जातो. 18. घरात आनंदी वातावरण, भांडणं कमी होणं, शांतता वाढणं हे पैशाचा प्रवाह वाढण्याचं लक्षण. 19. कर्ज फेडण्याची संधी. जुनी कर्ज सहज फेडली गेली तर नवे उत्पन्नाचे दरवाजे उघडतात. 20. धार्मिक वातावरण. घरात मंत्र, आरती, भजन चालू राहणं, घंटानाद होणं ही ऊर्जा श्रीमंतीला आकर्षित करते. 21. नवीन संधी. नोकरी, व्यवसाय,
सहकार्य किंवा प्रकल्प अशा नवीन संधी मिळू लागतात. यालाच वास्तुशास्त्रात अंतिम संकेत मानलं जातं.
हे सर्व 21 संकेत तुमच्या आयुष्यात दिसले तर लक्षात ठेवा, समृद्धी आणि श्रीमंतीचा काळ सुरू होणार आहे. या संकेतांना दुर्लक्ष करू नका, कारण निसर्ग नेहमी आधी खुणा देतो आणि नंतर फळं देतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यात यापैकी कोणते संकेत दिसलेत हे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.